Hello guys, welcome to my channel. माझ्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा एक सुरेख डॉगी घेऊन येत आहोत. अतिशय सुरेख कलर कॉम्बिनेशन, त्याची आउटलाईन आपण करत आहोत. शेजारी आपण जो रेफरन्स पाहत आहात त्याच्यामध्ये जो लाईटचा सोर्स, रंगांची ठेवण निसर्गाने किती देखण्या स्वरूपात दिली. आपण याचं ड्रॉइंग आणि कलरिंग करत असताना हे पाहणंसुद्धा एक सुरेख अनुभव आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं जास्त गरजेचं आहे. तुम्हाला रंगवण्याचं तंत्र, रेखाटण्याचं तंत्र जर अनुभवाचं असेल तर याचा बारकाईने अभ्यास करणं जास्त गरजेचं असेल. कारण ज्यावेळेला आपण प्रायमरी रंग देतो त्यावेळेला त्या रेफरन्समधले जे रंगांच्या शेड्स आहेत त्याचा मुळातच अभ्यास करून आपल्याला ते कलर ॲप्लिकेशन करायचं असतं. त्याप्रमाणे इथं आपण रंग देताना दिसत आहे. खरं म्हणजे इतकं सुरेख कॉम्बिनेशन याच्यामध्ये आहे की तुम्हाला जवळजवळचे टोन घेण्यामध्ये खूप आनंद मिळू शकतो आणि खूप बारकाईने अभ्यास करण्याची ही गोष्ट आहे. त्या डॉगीमधला जो लाईटचा सोर्स आहे, शेडमधले जे टोन्स आहेत त्याचा अतिशय सुरेख अभ्यास इथे आपल्याला होताना दिसतोय. कारण त्याच्या चेहऱ्यामधले, शॅडोमधले, लाईटमधले रंगांचे टोन मिळवणं याच्यामध्ये अतिशय बारकाईने निरीक्षण लागतं. बारकाईने एखाद्या गोष्टींचं निरीक्षण करणं, त्याचा अभ्यास करणं, रंगांच्या शेड्स, त्याचा अभ्यास, शॅडोमध्ये दिसणारे रंग, लाईटमध्ये दिसणारे रंग किंवा मिडल टोनमध्ये जे दिसणारे रंग याचा आपल्याला अंदाज येणं फार महत्त्वाचं असतं. कुठल्याही प्राण्यामध्ये, पक्षामध्ये किंवा एखाद्या निसर्गामध्ये आपण जर निरीक्षणं केली नाही तर आपल्याला काही साध्य होईल असं वाटत नाही. माध्यम कुठलंही असो, आपण पेपरवर वॉटर कलर करत असो किंवा ऑइल कलरचं पेंटिंग करत असो किंवा डिजिटली आपण प्रोक्रिएटसारख्या सॉफ्टवेअरवर डिजिटली आपण ड्रॉ करत असो, आपलं स्किल डेव्हलप होणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट असते.
कारण तंत्र माध्यम कुठलंही असलं तरी त्याच्यामध्ये कष्ट, चिकाटी, निरीक्षण, रंगांचा अनुभव, रेखाटनाचं तंत्र, प्रमाणबद्धता या सगळ्या गोष्टींचा अवलंब आपल्याला करावाच लागतो. आपल्या हातामध्ये ड्रॉइंग असेल तर पुढच्या गोष्टी सहज साध्य होतात. आणि आपण पाहत आहात की आपण त्याचा जो पांढरा आणि तो जो ग्रे आपण जो पाहतोय शॅडोमधला, तो किती सुरेख आत्ता पडला आहे. आपण बॅकग्राऊंड करून घेतली, त्याचं कारण असं की त्याची बॅकग्राऊंडमुळं तो जास्त उठून दिसतोय. त्याचा जो चेहऱ्यावरचा लाईट आहे किंवा मानेवरचा लाईट आहे तो इतका ठळकपणे आत्ता खूप सुंदर आणि रिच दिसतोय. तुम्ही पाहता आहात कानामधले जे टोन्स आहेत त्याच्यामध्ये किती विविध शेड्स आहेत, त्यासुद्धा आपण पाहताना एक छान अनुभव येतो आणि खूप अभ्यास होतोय. आपण जनरली ब्राऊन कलर आपल्या डोळ्यामध्ये जो असतो त्याच्यामधला लाईट तो असा जो रेडिश दिसतो तो रंग त्याच्या शेजारी पडला की ते किती सुरेख वाटायला लागलं. शॅडोमध्ये तो साधारण पर्पल ग्रे आपण जो डोळ्याच्या खाली रंग पाहतोय, पर्पल ग्रे इतका छान पडला आहे तिथे की ते त्याला एक छान सुरेख असं देखणं रूप आले. डोळ्यामध्ये आपण काम करत असताना त्याची आउटलाईन, त्याच्या लाईटचा सोर्स, त्याच्या बुबुळामधले टोन्स, त्याचा जो हायलाईट आत्ता पडला आहे तर तो जिवंत वाटायला लागला. इतका सुरेख हे काम करत असताना इतका अभ्यास झाला आहे, तोच तुम्ही निरीक्षणातून तुम्हाला साध्य करायचा आहे. बारकाईने या व्हिडिओचं निरीक्षण करा, त्याच्यामध्ये टोन्स कसे टाकले त्याचा अभ्यास करा, तुम्हाला सहज या गोष्टी साध्य होतील. आणि एकदा का एखादी गोष्ट साध्य व्हायला लागली, त्यातलं तंत्र कळायला लागलं, तर आपल्याला निश्चित आनंद होतो आणि आपल्या कामालाही वेग येतो. आपण रिअलिस्टिक काम करणं जास्त गरजेचं आहे.
सिम्प्लिफाईड काम करणं हे सोपं आहे, पण डिटेलिंग करणं, त्याचा अभ्यास करणं, सातत्यानं त्याचा पाठपुरावा करणं, या बाबी आपण कुठलंही रेखाटन करताना अतिशय आवश्यक असतात. आणि हेच तंत्र मला स्वतःला रिअलिस्टिक काम डिटेलिंग करायची आवड असल्यामुळं मी अतिशय तन्मयतेने हे काम करतो. कारण हे काम करत असताना रेखाटन, रंगलेपन याचा आनंद घेतोच, पण मला त्या शेडलाईटचा पण आनंद घेता येतो. आणि आपल्याला जेव्हा हे चित्र साध्य होतं आणि ते चित्र पूर्णत्वाला यायला लागतं, तेव्हा आपल्याला त्यापासून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. त्यामुळं माझे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत. वेगवेगळ्या विषयावर मी व्हिडिओज केलेले आहेत. त्याची निरीक्षणं जर आपण बारकाईने केली आणि प्रत्येक व्हिडिओ जर तन्मयतेने पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही व्हिडिओमध्ये कंटाळा झालेला नाही. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक वेगळं डिवोशन आहे, बारकावे आहे, कन्व्हिक्शन आहे. त्या गोष्टी आपल्याला आत्मसात करायला सातत्याने काम करायचं असतं. त्यामुळं माझ्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या वेळेला पाहाल त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल, तुम्हाला त्याची गोडी वाटायला लागेल आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओ अतिशय आनंदानं पाहाल. तुम्ही माझ्या व्हिडिओवर जेव्हा कॉमेंट कराल किंवा तुमच्या काही अपेक्षा व्यक्त कराल तेव्हा तुमच्या अपेक्षा काय आहेत, तुम्हाला काय आवडतं किंवा तुम्हाला नवीन काय देता येईल, किंवा तुम्हाला व्यक्तिचित्र आवडतात का, पक्षी आवडतात का, किंवा आणखीन तुम्हाला काय तंत्र अवगत करायचं आहे का, याचा आपण जर कॉमेंटमध्ये उल्लेख केला तर आपल्याला स्पेसिफिक त्या दृष्टीने काम करणं शक्य होईल आणि तसं तुम्ही करू शकता. आता आपण पाहिलं हे चित्र पूर्ण झालेलं आहे. तुम्ही रेफरन्स आणि त्या चित्राकडं पाहिलं तर एक खूप फुलफिल काम झालं आहे. याचा आनंद तुम्हाला किती मिळाला, याचा अभ्यास तुम्हाला किती झाला, याचा तुम्ही आपल्या कॉमेंटमध्ये उल्लेख करा. आणि सातत्यानं माझे जे व्हिडिओज आहेत ते पाहत चला, आपल्या काही सूचना करा आणि मला नवीन काम करण्याला प्रेरणा देत राहा. तुमच्यासाठी मला भरपूर काम करायचं आहे आणि आपल्याला डेव्हलप करायचं आहे सगळं. त्यासाठी तुम्हाला धन्यवाद.